पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पाळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वक्ता कथना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. झाली लोटांगण वंदीन चरण, नव्यान पायीन रूप तुझे, तुझे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या शरण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णादामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या स्थळी ये मन जाय माझे, त्या त्या स्थळी ये निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु गणराज तुझे पाय दोन्ही. क्षम्यतां परमेश्वर, क्षम्यतां परमेश्वर, क्षम्यतां परमेश्वर. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळावी, कारुण्य सिंधू बहुदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ओम शांती शांती शांती. साष्टांग नमने माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य हवे कामार्थ साधकी. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणेन.
विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासांते फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण श्रोते, श्रीधराने मराठीत पटणे अनुवादले. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः, ओम मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा एक व्हिडिओ करायचा आहे, व्हिडिओ करायचा पाया पडणारा.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए पियुष, एक व्हिडिओ करूया की. ए पियुष, राहू दे तसं, थांबा. ए व्हिडिओ करूया, व्हिडिओ करायचा. मंगल मूर्ती तो नाही व्हिडिओ, आपला व्हिडिओ मागाचा आताच करायचा. आता हार वगैरे काढू नका तोपर्यंत असू दे, मग हार काढू. तो ना हात हार ते असू दे तोपर्यंत. ते या इकडे, खाली या की सगळी. तीन तीन लाईन करा, तीन लाईन लाईन करा, लवकर लवकर उभा राहा. हा बरं, राहा राऊंड मध्ये उभा राहा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.